नमस्कार, lokvrutta मध्ये आपलं स्वागत. साताऱ्यात महिलेस 16 लाखांना गंडा, दोघांवर गुन्हा, शेअर मार्केटच्या नावाखाली उकळले पैसे. व्हॉट्सअप ग्रुपवर ॲपची माहिती देत वेगवेगळ्या शेअर्समध्ये गुंतवणूक करण्यास सांगून साताऱ्यातील एका महिलेची 15,71,120 रुपयांची फसवणूक केल्याप्रकरणी दोघांवर शाहूपुरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. क्रिशन दलबीर, सुभाष बहादूर सिंग अशी गुन्हा दाखल झालेल्यांची नावं आहेत. त्यांनी तक्रारदार महिलेशी व्हॉट्सअपवर संपर्क साधला होता. त्यानंतर एका ॲपची माहिती देत त्यांनी त्या महिलेला वेगवेगळ्या शेअर्समध्ये गुंतवणूक करण्यास भाग पाडलं. तसं केल्यास मोठा फायदा मिळण्याचं आमिष त्यांनी दाखवलं होतं. त्यासाठी महिलेकडून त्यांनी वेळोवेळी 15,71,120 रुपये ऑनलाईन घेतले. तसंच सायबर क्राईम ऑनलाईन पोर्टलवर दिलेल्या तक्रारीमधील 9,90,000 रुपयांची रक्कम संशयितानं काढून घेतल्यानं संबंधित महिलेनं फिर्यादीत म्हटलं आहे. उपनिरीक्षक विजय शिर्के हे अधिक तपास करत आहेत. लोकांच्या प्रश्नांना वाचा फोडणाऱ्या lokvrutta मध्ये पुन्हा भेटूया. पाहत रहा lokvrutta.